तर नमस्कार, मी राहुल जवादे, RJ Marathi या चॅनलवर आपले स्वागत आहे. तर लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे. तर आता दरवर्षी लाडकी बहीण योजनेच्या महिलांना E-KYC करावी लागणार आहे आणि या संदर्भात शासनातर्फे GR सुद्धा काढण्यात आला आहे. तर काय GR आहे व हे E-KYC प्रक्रिया काय आहे व हे E-KYC कधी करावी लागणार आहे, या संदर्भात सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये समोर पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक जरूर करा व असेच माहितीचे व्हिडिओ पाहत राहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला प्रेस करून ऑन करून घ्या. चला तर मग बघूया काय GR आहे. तर बघा, महाराष्ट्र शासनातर्फे हा GR काढण्यात आलेला आहे आणि या GR मध्ये स्पष्ट माहिती देण्यात आलेली आहे. तर बघूया काय काय माहिती देण्यात आलेली आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास मान्यता देण्याबाबत महाराष्ट्र शासनाचा हा GR महिला व बाल विकास विभागातर्फे हा दिनांक 18 सप्टेंबर 2025 ला निर्गमित करण्यात आलेला आहे. तर यामध्ये काय काय माहिती देण्यात आली आहे ते बघूया. तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची प्रभावी अंमलबजावणी करण्यात येत आहे. सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलेला थेट लाभ हस्तांतरद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर आर्थिक लाभाची रक्कम जमा करण्यात येत आहे. त्यानंतर माननीय मंत्रिमंडळाने घेतलेल्या निर्णयानुसार दरवर्षी जून महिन्यात या योजनेतील लाभार्थ्यांची E-KYC करवायची आहे. महिला व बालविकास विभागाची UDID ने नियुक्ती केलेली आहे. त्यामुळे महिला व बालविकास विभागाकडून सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईट पोर्टलवर eKYCची सुविधा उपलब्ध करून देऊन सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर शासन निर्णय आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYCच्या माध्यमातून आधार ऑथेंटिकेशन करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, आता E-KYC करण्याबाबत शासनाकडून मान्यता देण्यात आलेली आहे. तर त्यानंतर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईट पोर्टलवर सदरची E-KYCची सुविधा उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने वेबसाईट पोर्टलवर लाभार्थ्यांना प्रत्यक्षात E-KYC बाबत करावयाची कारवाईची माहिती फ्लो चार्ट अ मध्ये देण्यात आला आहे. त्यानुसार सदर योजनेअंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून 2 महिन्याच्या आत पूर्ण करणे बंधनकारक आहे. सदर कालावधीत ज्या लाभार्थ्यांनी आधार ऑथेंटिकेशन केले नाही ते पुढील कारवाईस पात्र राहतील. कृपया यांची नोंद घ्यावी. तर बघा, यामध्ये स्पष्ट अशी माहिती देण्यात आलेली आहे आणि यामध्ये स्पष्ट असं सांगण्यात आलेलं आहे की हे जे परिपत्रक निघाले आहे त्यानंतर परिपत्रक निघाल्यानंतर 2 महिन्याच्या आत तुम्हाला तुमची E-KYC करवायची आहे आणि ज्या महिलांनी E-KYC केली नाही त्यांना पुढील कारवाई त्यांच्यावर केली जाणार आहे, म्हणजे त्यांना अपात्र सुद्धा केल्या जाऊ शकते. तर तुम्हाला ही 2 महिन्याच्या आतमध्ये तुम्हाला ही KYC करावायची आहे. तर आता समोर बघूया. तर तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून 2 महिन्याच्या कालावधीत या योजनेतील लाभार्थींनी E-KYC करणे बंधनकारक राहील. तर बघा, इथे सुद्धा स्पष्ट सांगण्यात आलेलं आहे. तर दरवर्षी तुम्हाला जून महिन्यापासून 2 महिन्याच्या कालावधीत तुम्हाला दरवर्षी ही E-KYC करणे बंधनकारक आहे. तर आता ही E-KYC कशा पद्धतीने करायची याबद्दल माहिती देण्यात आलेली आहे. फ्लो चार्ट देण्यात आलेला आहे. तर तो काय फ्लो चार्ट आहे ते आपण बघणार आहोत. तर बघा, इथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची E-KYC बाबत हा फ्लो चार्टची माहिती देण्यात आलेली आहे. त्यासाठी E-KYC करण्यासाठी सर्वात आधी लाभार्थ्यांनी ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईट पोर्टलवर जायचे आहे आणि पोर्टलवर गेल्यानंतर e-KYCचा जो बॅनर दिसेल त्यावर क्लिक करायचे आहे आणि त्यावर क्लिक केल्यानंतर लाभार्थ्यांनी आपली आधार क्रमांक आणि OTP टाकून लॉग इन करायचं आहे आणि आपली E-KYC पूर्ण झाले आहे की नाही हे चेक करायचे आहे. जर तुमची E-KYC पूर्ण झालेली असेल तर तुम्हाला E-KYC पूर्ण झाली आहे असा मेसेज येईल आणि जर तुमची e-KYCचा मेसेज आला नाही तर लाभार्थ्यांचा आधार क्रमांक हा मंजूर यादीत आहे की नाही हे तपासल्या जाईल. तर तुमचा आधार कार्ड तपासल्यानंतर तुम्ही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत की नाही याबद्दल तुम्हाला मेसेज येईल आणि जर तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी पात्र असाल तर त्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवर जो OTP येईल तो OTP तुम्हाला स्क्रीनमध्ये टाकून सबमिट या बटनवर सबमिट करायचं आहे आणि तुमचा OTP टाकल्यानंतर आता त्यानंतर तुम्हाला तुमच्या पती किंवा वडिलाचा आधार क्रमांक टाकायचा आहे आणि त्यांचा आधार क्रमांक टाकल्यानंतर त्यांच्या जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईलवर OTP येईल, तो OTP सुद्धा तुम्हाला परत टाकायचा आहे. आणि पती किंवा वडिलाचा मोबाईल नंबरवर जो OTP आलेला आहे तो OTP टाकून तुम्हाला सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला तुमचे जात प्रवर्ग किंवा तुमच्या यादीतील सर्व माहिती तुम्हाला बरोबर भरायची आहे. तुमच्या कुटुंबातील सदस्य सरकारी कर्मचारी आहेत काय किंवा तुमच्याकडे वाहन आहेत काय याबद्दल होय किंवा नाही तुम्हाला स्पष्ट माहिती भरायची आहे. आणि सर्व माहिती भरल्यानंतर तुम्हाला सबमिट या बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही जर योग्य माहिती भरलेली असेल तर तुमची E-KYC successful पडताळणी पूर्ण झालेली आहे असा तुम्हाला मेसेज येईल, म्हणजे तुमची E-KYC पूर्ण झालेली असणार आहे. तर बघा, ही E-KYC अद्याप सुरू व्हायची आहे. ही ई KYCचा आज GR आलेला आहे. तर ई KYC बद्दल शासनातर्फे तुम्हाला ते पोर्टलवर सुविधा करून देण्यात येणार आहे. म्हणजे E-KYC सुरू झाल्यानंतर आपल्या चॅनलवर तो त्या संदर्भात सविस्तर व्हिडिओ येणार आहेच. तर E-KYC सुरू व्हायची आहे. E-KYC सुरू झाल्यानंतर तुम्हाला हे 2 महिन्यात E-KYC करावायची आहे. तर ही होती लाडकी बहीण योजनेच्या E-KYC संदर्भात माहिती. तर आशा करतो ही माहिती तुम्हाला आवडली असेल. तर माहिती आवडली असेल तर एक लाईक जरूर करा. तर मी राहुल जवादे पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, जय हिंद, जय महाराष्ट्र.